नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनल आहात. एका मित्राने मला प्रश्न पाठवला आहे, तो प्रश्न मी इथे सोडवतोय. एक शॉर्ट मेथड आणि लॉंग टर्म्स मेथड, म्हणजे दोन्ही मेथडने सांगायचा प्रयत्न करतोय. तुम्ही अगोदर त्याला समजून घ्या, नंतर त्याची शॉर्ट मेथडसुद्धा तुम्हाला मी सांगतोय. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही 9890599459 या नंबरला प्रश्न पाठवा, ते आम्ही तुम्हाला सोडवून त्याचं समाधान करायचा प्रयत्न करतो. त्याच्या अगोदर मी लिहिले, कारण मी अगोदर प्रयत्न करत त्यावेळेस मला फोन आला आणि माझा फोन बंद पडला, त्याच्यामुळं थोडंसं लिहून बंद केलं आहे. परत प्रश्न मी वाचतोय आता बघा. दर साल दर शेकडा काही दराने 2 वर्षासाठी एक रक्कम बँकेत ठेवली आहे. जर ती 3% अधिक दराने ठेवली असती तर पूर्वीपेक्षा 300 रुपये अधिक व्याज मिळाले असते, तर ती रक्कम कोणती आहे? हा असा आपला प्रश्न आहे. समजा मुद्दल त्यांनी सांगितलं आपल्याला एक्स आहे आणि दर आपल्याला त्यांनी काय सांगितलंय वाय आहे, म्हणजे आपल्याकडे मुद्दलही नाही आणि दरही नाही आहे. मग मुद्दलसाठी आपण काय घेतलंय, एक्स घेतलंय आणि दरासाठी आपण वाय घेतलं, हे जुनं आहे. तर त्यासोबत त्याने आता आपल्याला नवीन जो दर आहे तो सुद्धा आपल्याला अपेक्षित आहे लिहिणं. नवीन दर बरोबर अधिक अगोदरच्या दरापेक्षा 3 अधिक, म्हणजे काय झालं वाय अधिक 3, हा आपला नवीन दर आहे. का आहे नवीन दर, हा आपला जुना दर आहे. हे आपल्या इथपर्यंत क्लिअर असं लक्षात येतं आपल्याला. आता जर आपण सरळ व्याजाचं सूत्र आहे, है ना, सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये जर आपण लिहिलं तर कसं येईल, मुद्दल गुणिले वर्ष गुणिले दर भागिले 100. हे आपलं काय आहे, एक नंबरचं जुनं सिस्टममध्ये आपण तिथं लिहिलं त्याला, है ना. तर ह्याची आपण पूर्ण जर गणित पूर्ण केलं तर काय होईल आपल्याकडं, 100ला 100 काय होईल 2xy, हे आपल्याला एक नंबर या ठिकाणी मिळालं आहे असं. आता नवीन दराचं मात्र त्यांनी वेगळं सांगितलंय. काय बघता आता नवीन बघू आपण. आता हे जुनं लिहिलं आपण, नवीन मध्ये काय म्हणते त्यांना, एक्स गुणिले 2 गुणिले दर काय आहे वाय अधिक 3 दर आहे नवीनमध्ये. जर आपण याचं कंडिशन पूर्ण केली तर आपल्याला काय मिळणार आहे त्याचं नवीनचं 2x कंसात वाय अधिक 3 भागिले 100. जर याला आपण पूर्ण क्रिया करून घेतली तर आपल्याला उत्तर काय मिळेल बघा. ह्या 2xनं काय करायचं अगोदर ह्या वायला गुणायचं, ह्या 2xनं काय करायचं पुन्हा ह्या 3ला गुणायचं, काय होईल बरोबर 2xy अधिक बेदुनी 4 बेत्रिक 6 एक्स भागिले 100 ही आपली दुसरी कंडिशन पूर्ण झाली आहे. जर आता या दराने जर दिलं असतं तर आपल्याला किती रुपये जास्त मिळाले असते? 300 रुपये जास्त मिळाले असते. म्हणून आपण काय केलं, ह्या गणिताला थोडंसं आपण या बाजूला लिहितो थोडंसं. तर आपल्याला जास्त मोठं जी रक्कम आहे त्यातून छोटी रक्कम आपल्याला वजा करावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल, 2xy अधिक 6x भागिले 100 वजा 2xy भागिले 100 बरोबर 300. आता हे कुठून कुठं काय काय आलं बघा, ही जे आहे हे 2 नंबर आहे आणि हे जे आहे ते कुठं आहे, 1 नंबर आहे. बघा इथलं हे 1 नंबर आणि हे इथलं 2 नंबर, म्हणजे आपण 2 नंबरमधून 1 नंबर वजा करतोय. छेद समान आहे म्हणून छेद समान असल्यामुळे आपण काय केलं, सर्वांसाठी समान छेद दिला. 300ला 300 आपण इकडं लिहून ठेवलं, 2xy आणि 2xy काढून टाकलं है ना. उरलं का आपल्याकडं 6x, का उरलंय 6x. म्हणजे काय झालं, आता थोडंसं मी इकडं लिहितो बघा, 6x भागिले 100 बरोबर 300. आता काय झालं, 6x बरोबर 300 गुणिले 100, x बरोबर 300 गुणिले 100 भागिले 6. हे 6 ह्या साईड आलं, 6 1 6, 6 2 12, 6 पंचे 30, हे 0 वर घेतलं म्हणजे काय झालं 5000 रुपये. ते काय आहे मुद्दल, 5000 रुपये ते मुद्दल आहे. आता शॉर्ट मेथड जर काढायची असेल आपल्याला तर आपण शॉर्ट कसं करू शकतो बा, method, short method, second method काढतो इथं मी, डायरेक्ट लक्षात येईल. काय करायचे आहे, अधिकचं व्याज, अधिकचं व्याज किती आहे, 300 रुपये अधिकचं व्याज आहे. शेकडा 100 भागिले 2 गुणिले 3, 2 गुणिले वर्ष आणि अधिकचं व्याज, अधिकचं व्याज घेतलं आपण तर काय होईल बघा बरं, 3 दोन्ही डायरेक्ट करू, ही 3 कटलं, ही 3 कटलं, 100 100 आलं वरी, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे 50 गुणिले 100 भागिले 5000, 5000. आता हे मेथड समजण्यासाठी तुम्हाला ही पूर्ण मेथड जर आली लक्षात तर ते पूर्णपणे तुम्ही करू शकता, नाहीतर थोडंसं जड जातं.